कोल्हापूर जिल्ह्याचे नेते, राज्यसभा खासदार माननीय श्री धनंजय महाडिक साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अमित संगपाळ, अवधूत संगपाळ, अद्वैत संगपाळ, छावा ग्रुप व महाडिक प्रेमी मित्रपरिवार, नंदगाव, तालुका करवीर.
गेल्या काही दिवसांपासून राज्यात तलाठी भरतीच्या निकालावरून नवा वाद उभा राहिला आहे. राज्य सरकारकडून घेण्यात आलेल्या तलाठी भरती प्रक्रियेत मोठा गैरप्रकार झाल्याचा आरोप काही परीक्षार्थींकडून आणि राज्यभरातील विरोधी पक्षांनी केला आहे. ही भरती प्रक्रिया रद्द करून नव्याने पदभरती करण्यात यावी अशी मागणी विरोधकांकडून होताना दिसत आहे. मात्र दुसऱ्या बाजूला या परीक्षेमध्ये पात्र झालेल्या काही विद्यार्थ्यांनी तलाठी परीक्षा ही योग्य रीतीनेच झाली असून विरोधी गट या मुद्द्याचं राजकारण करत असल्याचं म्हटलंय. त्यामुळे राज्य शासनाने या परीक्षेत पात्र झालेल्या विद्यार्थ्यांना योग्य न्याय देत त्वरित नियुक्तीपत्र द्यावीत अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. नेमकं या परीक्षेबाबत काय गौडबंगाल आहे याचा खुलासा आज तलाठी परीक्षा दिलेल्या काही परीक्षार्थींनी केला. पाहुयात नेमकी काय मागणी आहे या परीक्षार्थींची. या परीक्षा झाल्या, तुम्ही या परीक्षेमध्ये पासआउट झालेला आहात. नेमकी आता तुमची मागणी काय असणार आहे? एकीकडे हजारो विद्यार्थी या आणि विरोधक पण या परीक्षा रद्द करून पुन्हा नव्याने घेऊन पारदर्शक परीक्षा घ्याव्यात, भरती करावी अशी त्यांची मागणी आहे. तर तुम्ही पासआउट झालेले विद्यार्थी म्हणून तुमची काय नेमकी मागणी आहे?
माझी मागणी एवढीच आहे की एक्झाम कुठल्याही कुठल्याही परिस्थितीत रद्द नाही झाली पाहिजे. जे टॉपर्स आहेत, ज्यांच्यावर तुमचा संशय आहे, त्यांची चौकशी करा. आता आम्ही टॉपर्स आहे, आमची कुठल्याही प्रकारची चौकशी करा. आम्ही कोणत्याही प्रकारच्या चौकशीला सामोरे जायला तयार आहे, कारण आम्हाला माहीत आहे आम्ही प्रामाणिक अभ्यास करूनच मार्क मिळवले आहेत. मला 174 होते रॉ मार्क आणि माझे नॉर्मलायझेशननं 186 मार्क झालेत. हे मार्क जे आहेत ते प्रामाणिक अभ्यास करूनच मिळवलेले आहेत. त्यामुळे परीक्षा रद्द झालीच नाही पाहिजे, कारण बरेच 500-600 कॉन्टॅक्टमध्ये आमचे आहेत ज्यांनी कुठल्या ना कुठल्या मेन्सला आहेत ते, त्यामुळे ते त्यांनी असा काही गैरप्रकार करून मार्क मिळवलेले नाहीत. आणि परीक्षा रद्द झाली तर रद्द करा म्हणणारे खूप जण असतात, पण पुन्हा परत एक्झाम घ्या हे म्हणायला कोणीही पुढे येत नाही. जे रद्द करा म्हणतात ते रद्द करतात आणि त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन बसतात. पण आमच्यासारखे विद्यार्थी जे 4-4 5-5 वर्ष झाले लायब्ररीत काढतात त्यांना अजून अजून किती वर्ष तुम्ही लायब्ररीतच बसवणार आहात? ह्यामध्ये खूप वेळ चालला आहे आणि ॲक्च्युली मुलींकडे एवढा टाईम नसतो. मी ऑलरेडी ह्यामध्ये 4 ते 5 वर्ष इन्व्हेस्ट केलेत आणि अजून यामध्ये परीक्षा रद्द होऊन पुन्हा एक्झाम घेणे आणि MPSCकडे भरपूर काम आहेत. MPSCला एवढ्या 8 ते 10 लाख विद्यार्थ्यांची परीक्षा घेणं सध्या तरी पॉसिबल नाही. तेवढी कार्यक्षम MPSC सध्या नाही. ती कार्यक्षम व्हायला सरकारला आपल्याला वेळ द्यायला पाहिजे. सरकारकडे मागणी आहे की MPSCने एक्झाम घेतली पाहिजे, पण सरकारलाही वेळ दिला पाहिजे ती MPSC तेवढी कार्यक्षम करायला, आणि त्यामध्ये खूप वेळ जाणार आहे आणि एवढा वेळ आमच्याकडे नाही आहे. आणि इतके वर्ष आम्ही 4-5 वर्ष इन्व्हेस्ट केले तर आता आम्हाला त्याचं यश मिळते, तर ते भेटलं पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटत आहे की परीक्षेत घोटाळा झाला आहे तर तुम्ही चौकशी करा, पण परीक्षा रद्द करण्याची मागणी साफ चुकीची आहे. परीक्षा रद्द झालीच नाही पाहिजे, हा आमचा शेवटपर्यंत स्टँड आहे.
काय सांगशील, या परीक्षेमध्ये मोठा गोंधळ झालेला आहे. एका मुलीला 200 पैकी 214 असे गुण पडलेले आहेत. यानंतर सगळ्या विरोधकांनी आणि विद्यार्थ्यांनी परीक्षा रद्द करा, गैरकारभार झाला असं ते सांगतायत. नेमकं या मार्क जे 200 पैकी 214 असे पडलेले आहेत, तर हे कशा पद्धतीने पडलेले आहेत, काय नेमकं याच्या मागे गौडबंगाल आहे?
पहिल्यांदा मला नॉर्मलायझेशन स्कोअर आणि रॉ स्कोअर ह्यामधला फरक थोडासा सांगू इच्छितो मी इथं. रॉ स्कोअर हा 200पैकी असतो आहे, 200पैकी 190 किंवा 192 किंवा 160 असे रॉ स्कोअरने मार्क होऊ शकतात. तर नॉर्मलायझेशन स्कोअर आपण 200पैकी असतो असं म्हणू शकतो का? तर नाही. कारण की जर समजा एखाद्या व्यक्ती म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला अवघड शिफ्ट आले असेल आणि त्याला ऑलरेडी तो हुशार असेल आणि त्याला 200पैकी रॉ स्कोअर त्याचा 192 किंवा 196 किंवा 190 असेल, तर नॉर्मलायझेशनच्या फॉर्म्युलानुसार त्याची जे नॉर्मलायझेशन स्कोअर आहे तो 200 क्रॉस करू शकतो. असं ह्या दोनमधला फरकच बऱ्याच जणांना माहिती आहे की नाही की रॉ स्कोअर काय आणि नॉर्मलायझेशन स्कोअर काय. नॉर्मलायझेशनचा एक फॉर्म्युला आहे. विशेष म्हणजे
जाहिरातीत दिले.
जाहिरातीमध्ये सुद्धा ते मेन्शन केलेलं आहे. जाहिरातीतून बरेच महिने झाले असतील, एक्झाम होऊन आमचे जवळपास 5 ते 6 महिने झालेले आहेत. इथं नॉर्मलायझेशन फॉर्म्युला दिलेला आहे आणि हे काय रिझल्ट लागल्यानंतर ह्या गोष्टी कशा काय बाहेर येतात, आधी सगळ्या डिटेल्स सगळे त्याचे पॅरामीटर इथे मेन्शन केलेले आहेत आणि त्यावेळी कोणी काय आवाज उठवला नाही किंवा एक ट्रायल किंवा एक्झाम्पल याचं नॉर्मलायझेशन स्कोअरचं कोणी हे केलं नाही, म्हणजे दाखवलं नाही की बाबा कसे काय 200पैकी 214 वगैरे नॉर्मलाइज स्कोअर होऊ शकतो. हे आज नाही आणि हे नॉर्मलायझेशन स्कोअर किंवा रॉ स्कोअर हा काय आज म्हणजे ह्या एक्झामपुरता लागू केला आहे असं पण नाही. केंद्रातल्या SSC असेल, स्टाफ सिलेक्शन कमिशन किंवा बँकिंगच्या काही एक्झाम असतील किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या रेल्वे रिक्रुटमेंटच्या बोर्ड असतील, यामध्ये सुद्धा बऱ्याच लोकांना 200पैकी 214, 250पर्यंत मार्क गेलेले आहेत. तलाठीची एक्झाम ही आमची जवळपास 57 शिफ्टमध्ये झाली होती. प्रत्येक शिफ्टची काठिण्य पातळी ही कमी जास्त होती, त्यानुसार ते नॉर्मलायझेशन होते आहे. आणि चुकीच्या पद्धतीने ह्या नॉर्मलायझेशनचं ग्लोरिफिकेशन म्हणण्यापेक्षा डिफिमेशन आपण केलं आहे तर नॉर्मलायझेशन स्कोअरचं असं आपण इथं म्हणूया. दुसरी गोष्ट अजून की काही अफवा वगैरे पसरवलं गेलं जात आहेत किंवा ह्या सगळ्याच गोष्टी चुकीच्या पद्धतीनं राजकारण्यांमार्फत चाललेल्या आहेत किंवा न्यूज म्हणजे चॅनल मीडियामार्फत या चुकीच्या पद्धतीनं हे केलेलं आहे. आम्ही प्रामाणिक विद्यार्थ्यांची मागणीच कोण बाजूच कोण मांडत नाही. पुण्यातल्या काही समित्या असतील वगैरे ह्या हे सुद्धा जास्त लोकांकडून बोलत आहेत का ती त्यांची अशी मूळ मागणी आहे की एक्झाम कॅन्सल करणे परत घ्या. मुळात एक्झाम कॅन्सल करायला आमचा पूर्णपणे विरोध आहे. कितीही वेळा एक्झाम कॅन्सल केली आणि एक्झाम परत घेतली तरी पास होणारे 4700च असणार आहेत आणि ज्यांचं सिलेक्शन होणार नाही असे जवळपास 9 लाखापेक्षा जास्त लोकं असणार आहेत. त्यामुळं मतांच्या राजकारणासाठी त्या 9 लाखांच्याकडं बराच जण लक्ष देत आहेत, एक्झाम कॅन्सल करा कॅन्सल करा असं ते म्हणत असतील कदाचित. पण आमच्या बाजू प्रामाणिक आहे आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा हे आमची मागणी आहे. आणि जे कोण दोषी असतील, जे कोणी कॉपी प्रकार किंवा अजून कुठल्या प्रकारे यामध्ये गैरवर्तणूक आढळली असेल तर त्यांना 100% त्यांच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे. पण एकाही विद्यार्थ्यावरती कुठल्याही प्रकारचा अन्याय होता कामा नये. अजून दुसरी अशी गोष्ट की ज्या गोष्टी न्यूजपर्यंत जेव्हा रिझल्ट लागला त्यानंतर एका थोड्या वेळातच मग ते भ्रष्टाचार झाला, भ्रष्टाचार झाला अशा बातम्या चुकीच्या रीतीने पसरल्या गेल्या आहेत. 10वी असतील किंवा 12वीचे आपले बोर्डचे असतील किंवा युनिव्हर्सिटीचे एक्झाम असतील, यामध्ये पण लोक कॉपी वगैरे करतात. ह्या गोष्टी म्हणजे कॉमन आहेत आणि त्याला वेगवेगळ्या शिक्षासुद्धा मेन्शन आहेत. तर तशा पद्धतीने इथंसुद्धा काही काही लोक दोषी नक्की असू शकतात, त्याबद्दल आमचं काही हे नाही आहे. पण आमच्यावरती कुठल्याही प्रकारचा अन्याय होता कामा नये आणि ही प्रोसिजर लवकरात लवकर पुढे न्यावी. आमच्यातले बरेच जण MPSC किंवा UPSCचे सुद्धा मेन्स इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचलेले आहेत. इथं मॅडम वगैरे यांनी बरेच मेन्स दिलेले आहेत राज्यसेवेच्या वगैरे. मग आणि विशेष म्हणजे ते बरेच लोक आमच्यातले शेतकरी बॅकग्राऊंडचे आहेत, ज्यांची घरी शेती वगैरे आहेत. काही काहीतरी म्हणजे मला वाटते जळगाव वगैरे इकडच्या साईडचे लोक तर BPL card holder आहेत ते, मग त्यांच्याकडे एवढी मोठी रक्कम वगैरे भ्रष्टाचारासाठी येऊच शकत नाही. त्यामुळे लवकरात लवकर या सगळ्या ह्याच्यातून ताणतणावातून आम्हाला मुक्त करावं असं शासनाला आम्ही विनंती करतो आणि लवकरात लवकर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा.
काय सांगाल, या तलाठी भरती परीक्षेमध्ये मोठा गैरप्रकार झाल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय, गैरप्रकार झाला आहे का?
संपूर्ण परीक्षेमध्ये गैरप्रकार झाला आहे किंवा कंपनीकडून गैरप्रकार केला आहे किंवा सरकारकडून गैरप्रकार झाला आहे असं काहीही नाही आहे. जे बाहेर म्हणजे समन्वयक MPSC समन्वयक समिती असेल किंवा जे काही लोक या म्हणजे निकाल लागल्यापासून मीडियामध्ये बातम्या पसरवत आहेत की याच्यामध्ये घोळ झाला आहे, 154 मार्क पडलेल्या मुलाचे मार्क 108 झालेत किंवा जळगावसारख्या जिल्ह्यामध्ये 200पैकी कोणाला 282 मार्क पडलेत, हे सगळं मॉर्फिंग केलेलं आहे. आम्ही त्याचं ॲनालिसिस करून, कारण 200पैकी 282 मार्क हे पडू शकत नाहीत, नॉर्मलायझेशन प्रोसेसनंसुद्धा पडू शकत नाही. ह्यात जो आरोप होतो आहे की घोळ झाला आहे किंवा घोटाळा झाला आहे, काही काही सेंटरवरती कॉपी झाली, हे झाले, ह्या छोट्या मोठ्या गोष्टी या झालेल्या आहेत. त्यामध्ये प्रशासनाला चकवा देऊन काही विद्यार्थ्यांनी मोबाईलमध्ये मोबाईल वापरणे, चिप वापरणे यासारख्या गोष्टी केलेल्या आहेत. कोणी आता कालचीच एक न्यूज आहे ती आता सांगता येणार नाही, पण भरपूर असे कपडे घालून त्यामध्ये मोबाईल नेऊन त्या विद्यार्थ्याने कॉपी केल्या, म्हणजे तो मेटल डिटेक्टरमध्ये सुद्धा त्याचा मोबाईल सापडलेला नाही. तर आता एवढं सगळं केल्यानंतर आपण असं म्हणू शकत नाही की घोटाळा झाला आहे. आणि घोटाळ्याची ही प्रकरणं 100रात एक किंवा हजारात एक दोन अशी प्रकरणं आहेत. त्यामुळं आपण असं म्हणू शकत नाही की पूर्ण परीक्षा पद्धतीमध्ये घोटाळा झाला.